खेळण्यातील जेसीबी प्रमाणे 300 फुटांवरून धडधडत खाली पडली जेसीबी. हिमाचल प्रदेशमध्ये पावसाने हाहाकार माजविला आहे. या मुसळधार पावसामुळे 400हून अधिक रस्ते बंद झाले आहेत. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे आणि सुमारे 200 पाणी पुरवठा योजना विस्कळीत झाल्या आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार लाहोल आणि स्पितीमधील राष्ट्रीय महामार्ग 505 भूस्खलनामुळे बंद आहे. अनेक भागांमध्ये घरे कोसळली असून पूल वाहून गेले आहेत. पावसाच्या प्रकोपामुळे कुमारसेन येथील शनानमध्ये राष्ट्रीय महामार्ग 5 दरड कोसळल्यामुळे बंद झाला होता. यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जेसीबी मशीनने दगड, माती काढले जात होते. त्याचवेळी अचानक एक मोठा दगड खाली आला, ज्यामुळे मशीनचे नियंत्रण सुटले आणि चालकासह खोल दरीत कोसळले. या अपघातात जेसीबी चालक दिनेश कुमार यांना अपघातग्रस्त मशीनमधून बाहेर काढून कुमारसेन येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु गंभीर जखमी झाल्याने त्याचा मृत्यू झाला. दिनेश हे मंडी जिल्ह्यातील रहिवासी होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून तो पाहणाऱ्यांना अंगावर काटा आणत आहे. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून यामध्ये मशीन डोंगराच्या कड्या कपारींना धडकत खेळण्यातील जेसीबी सारखा खाली कोसळताना दिसत आहेत. Bureau report, Himachal Pradesh.